भारतातील हरितक्रांती म्हणजेच Green Revolution. 1965च्या दरम्यान भारतीय कृषी क्षेत्रात हरितक्रांती सुरू झाली. भारतातील कृषी उत्पादन वाढवणे हा हरितक्रांतीचा मुख्य उद्देश आहे. हरितक्रांती. भारतातील कृषी उत्पादन वाढवण्याच्या उद्देशाने दर्जेदार संकरित बी बियाणे, रासायनिक सुविधा व सिंचनाच्या सुविधा या त्रिसूत्रीचा वापर करून शेती क्षेत्रात क्रांतिकारी परिवर्तनाचा जो प्रयोग झाला, त्याला हरितक्रांती किंवा कृषी क्रांती असे म्हणता येईल. भारतातील हरितक्रांती प्रामुख्याने उत्तर भारतात म्हणजेच पंजाब, हरियाणा इत्यादी राज्यात यशस्वी झाली. हरितक्रांतीमुळे गहू व तांदूळ पिकांच्या क्षेत्र व उत्पादनात आमूलाग्र वाढ झाली व देश अन्नधान्यात स्वयंपूर्ण झाला. मेक्सिकन गव्हाच्या वाणांनी याबाबतीत मोठे योगदान दिले. सधन कृषी जिल्हा कार्यक्रम व उच्च उत्पादन देणाऱ्या वाणांची पैदास कार्यक्रम या दोन कार्यक्रमांमुळे हरितक्रांती यशस्वी झाली.
हे आहे GK Marathi YouTube channel.
सधन कृषी जिल्हा कार्यक्रम हा कार्यक्रम राबवण्याची जबाबदारी पंचायत समित्यांकडे सोपवण्यात आली. भारतात हरितक्रांती यशस्वी करणाऱ्या डॉक्टर MS Swaminathan यांना भारतीय हरितक्रांतीचे जनक म्हणतात. आंतरराष्ट्रीय स्तरावर मेक्सिकोचे डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना जागतिक हरितक्रांतीचे जनक म्हणतात. हरितक्रांतीत यशस्वी ठरलेल्या गहू या पिकाच्या मेक्सिकन वाणांपासून भारतात गव्हाचे कल्याण सोना व सोनालिका हे वाण विकसित करण्यात आले. तायचुंग कंपनीनं तैवानमधून आणलेल्या भाताच्या म्हणजेच तांदूळ वाणांना भारतात जया असे नाव देण्यात आले. हरितक्रांती यशस्वीतेमुळे 1970मध्ये भारतातील अन्नधान्य उत्पादन 110 दशलक्ष मेट्रिक टन इतके वाढले.
हे आहे GK Marathi YouTube channel.
हरितक्रांतीचे अनुकूल परिणाम पुढीलप्रमाणे. भारत अन्नधान्यात स्वयंपूर्ण झाला. सुधारित तंत्रज्ञानाने शेती करण्यात आली. शेतकऱ्यांचे प्रति हेक्टरी उत्पादन वाढून फायदा झाला. दरडोई उत्पन्नात वाढ झाली. कच्च्या मालाच्या पुरवठ्यात वाढ झाली. अन्नधान्याची आयात कमी झाली. शेतीचे व्यापारीकरण झाले. राष्ट्रीय उत्पन्नात वाढ झाली. औद्योगिक विकासास चालना मिळाली. गुंतवणुकीस प्रोत्साहन मिळाले.
हे आहे GK Marathi YouTube channel.